नमस्कार, Suvidha's Creationमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक देऊन बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आज आपण खूप सोप्या पद्धतीने कोळंबी बिर्याणीची Recipe बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कोळंबी बिर्याणीसाठी इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात कोळंबी घेतलेली आहे. ती आधी आपण मॅरिनेट करून घेऊया. तर यासाठी ही मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. 1 चमचा लिंबाचा रस घालणार आहोत, हळद, 1 टीस्पून Biryani मसाला आणि चवीनुसार मीठ घालून हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर यावर आपण झाकण ठेवून याला मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत.
इथे आपण 3 मोठे चिरलेले कांदे बिर्याणीसाठी तळून घेत आहोत. इथे आपला कांदा तळून झालेला आहे. आता तो आपण बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत.
इथे आपण बिर्याणीचा तांदूळ एक अर्ध्या तासापूर्वी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला होता आणि तो आपण आता स्वच्छ नितळून घेणार आहोत
आणि उकळत ठेवलेला आहे. तर यामध्ये आपण आधी याच्यामध्ये आपण एक अर्धा टीस्पून असं मीठ, 2 ते 3 हिरवी वेलची,
2 ते 3 हिरव्या मिरच्या घालणार आहोत, तमालपत्र, शहाजिरे, काळी मिरी 5 ते 6 आणि लवंग 2 ते 3. त्याच्यामध्ये आपण थोडासा पुदिना ॲड करणार आहोत. तर इथे या उकळत्या पाण्यात आपण तांदूळ घालून घेत आहोत. अर्धा किलो कोळंबीसाठी मी 400 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे आणि तो उकळायला ठेवत आहे. याच्यामध्ये मी साधारण एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घेत आहे. तर या भाताला आता एक 5 ते 6 मिनिटं मोठ्या फ्लेमवरच उकळी आणून घ्यायची आहे. तर हा तांदूळ 80 ते 90% आपण शिजवून घेतलेला आहे.
इथे शिजवून घेतलेला भात आपण एका मोठ्या प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. बघू शकता हा अगदी मोकळा झालेला आहे. तर इथे आपण एका मोठ्या भांड्यात तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक पाऊण कप तेल आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यात आपण आता एक एक करत खडे मसाले टाकणार आहोत. सुरुवातीला आपण टाकतोय जिरे,
काळी मिरी, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, लवंग 3 ते 4. हे तडतडल्यानंतर आपण यामध्ये 2 मोठे चिरलेले कांदे घालणार आहोत. याच्यामध्ये आपण आता 2 चिरलेले टमाटे घालणार आहोत. पुरतं मीठ घालत आहे. तर इथे टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर, 3 ते 4 पुदिन्याची पाने आपण यामध्ये घालणार आहोत. 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा तूप घालत आहे मी. आपण तळून घेतलेला मी कांदा थोडासा ॲड करत आहे आणि यामध्ये आता मॅरिनेट केलेली कोळंबी आपण घालून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून शिजवून घेणार आहोत थोडा वेळ. तर आता आपल्याला बिर्याणीचे थर लावायचे आहेत, म्हणून यातील अर्धी कोळंबी मी बाजूला काढून घेत आहे. वर आता आपल्याला एक भाताचा थर लावायचा आहे. या भाताच्या थरावर आपण तळलेला कांदा घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, याच्यामध्ये मी आता 1 चमचाभर केसर पाणी ॲड करत आहे, 1 ते अर्धा चमचा तूप. सेम आपण दुसरा थर लावणार आहोत. पुन्हा आपण यावर भाताचा थर लावून घेणार आहोत. यावर पुन्हा तळलेल्या कांद्याचा थर, कोथिंबीर, थोडंसं केशर पाणी आणि थोडंसं तूप घालून घेणार आहोत. तर हे दोन्ही थर लावून झालेले आहेत आणि आपण आता हे 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवत ठेवणार आहोत. यावर आपण एक झाकण ठेवणार आहे. तर बघू शकता, एक 15 मिनिटं आपण याला कमी गॅसवर शिजवून घेतलेली आहे आणि आता ही आपण सर्व करू शकतो.
कशी वाटली मग आजची कोळंबी बिर्याणीची Recipe? कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्हीही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.